नमस्कार प्रेक्षक मित्रा हो, आजच्या भागामध्ये आता राणी आणि इंद्राचे खेळ चालू असतात, खेळ खेळत असतात. तर आता इकडं सगळेजण खूप खुश असतात. आता राणी आणि ते सगळे रिंग पकडतात. रिंगीचा खेळ चालू असतो त्या कुंकवाच्या पानामध्ये. तर आता त्या पाण्यामध्ये त्या उर्मिलाने काच टाकलेली असते आणि ती काच त्या राणीच्या हाताला लागते. राणी ती काच तशीच हातात धरून राहते, कुणालाच काही सांगत नाही. तर आता लगेच आता सगळेजण म्हणतात इंद्राला रिंग सापडली, इंद्र जिंकला आहे असं ते म्हणत असतात. तर आता लगेच दुसरा खेळ सुरू होतो की राणीला शोधायचं. तिथे आणखीन बायका उभा करतात आणि रा इंद्र राणीला शोधायला लागतो. तर आता सगळ्या बायकांच्या हातात बांगड्या असतात, पण राणीच्या हातात पण बांगड्या असतात. मग इंद्राला सुचत नाही कोणती आहे ती. तर आता जो इंद्र आहे तो सगळ्या बाईंचे हात बघतो, पण तो म्हणतो नाही राणीचा हाता. तेवढ्यात राणीला खाली झुरळ दिसतं आणि राणी त्या झुरळाला घाबरते आणि ती उडी मारते. तर लगेच इंद्र तिचा हात धरतो आणि सगळेजण म्हणतात की इंद्राने बरोबर शोधलं, इंद्राला बरोबर समजलं आहे ही राणी आहे ते. तर आता यांचे खेळ संपतात. आता खेळ संप इकडं जी राणीचे आई बाप्पा असतात ते आई आणि बुवा ते सगळे दोघंजणं म्हणत असतात आपल्या राणीचं कल्याण झालं, आपली राणी महाडिकांच्या घरी सून म्हणून गेली आहे, एकदम राणीसारखी राहील आता आमची राणी, हुकमाची राणी ती आमची, असं ते म्हणत असतात. तर आता ती इंद्रावर हुकमाची राणी करेल बरोबर असं ते बोलत असतात. तर इंद्र इकडं राणीला अंगठी घालायला जातो, गुडघ्यावर बसतो, पण राणीच्या हातात हात उघडल्यावर दिसतं की आ राणीच्या हातात काच घुसून रक्त आलेलं आहे. तर इंद्र तिला काही जीव लावत नाही. इंद्राचं हे सगळं काही नाटक असतं. तर रात्री इंद्र सगळेजण तिथे रूम आवरतो आणि राणी म्हणते माझ्यासाठी आवरली का? तर इंद्र म्हणतो की हो. आणि राणीला त्याच रूममधून बाहेर काढून देतो आणि म्हणतो की परत ह्या रूममध्ये यायचं नाही, बाहेर राहायचं, तू अजिबात रूममध्ये यायचं नाही. तो राणीला बाहेर काढून देतो. राणी पावसामध्ये ती रडत बसते. तर आता इंद्र हा राणीचा राणीसोबत आत्ताच असं वागायला लागलाय. तर आता बघूया पुढच्या पुढं पुढच्या भागामध्ये इंद्र आता कसं वागतो राणीसोबत. राणी आता घराबाहेर काढून दिलं, पण आता राणी कुठे जाईल हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.